Lok Sabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत, पण अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीला जागा वाटपाचा तिढा सोडवता आलेला नाहीये. महायुती आणि महाविकास आघाडीत तीन तीन घटक पक्ष असल्यानं तिढा कायम आहे. महायुतीत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं भाजपकडे नऊ जागा मागितल्या होत्या, पण त्यांना फक्त सहा जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. आता विशेष म्हणजे त्या सहा जागांसाठीही अटी शर्ती घालण्यात आल्यात, त्यामुळे राष्ट्रवादीत नाराजी आहे. राष्ट्रवादीला सहा जागा सोडण्यास भाजप तयार आहे, पण त्यातील दोन जागांचे उमेदवार भाजपनं निश्चित केलेत. दोन्ही उमेदवार भाजपचे असून ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतील, तर राष्ट्रवादीच्या कोट्यातील एक जागा भाजपनं मित्रपक्षाला दिली आहे. त्यामुळे अजितदादांना सहापैकी केवळ तीनच जागांवर स्वतःचे उमेदवार देता येतील. अन्य तीन जागांवरचे उमेदवार भाजपनं निश्चित केलेत. हिंदुस्तान टाइम्सनं याबद्दलचं वृत्त दिलंय. शिवसेना पाठोपाठ राष्ट्रवादीतही भाजपचा हस्तक्षेप वाढलाय, त्यामुळे अजितदादा गटात अस्वस्थता वाढली आहे. अजित पवारांनी भाजप नेतृत्वाकडे लोकसभेच्या नऊ जागा मागितल्या होत्या, पण भाजपनं वाटाघाटीत सहा देण्याचं मान्य केलंय. त्यातही निम्म्या जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार देता येणार नसल्यानं पक्षात आता नाराजी पसरली आहे. भाजपच्या अटी शर्ती जाचक असल्याची भावना पक्षाच्या नेत्यांमध्ये आहे, त्यामुळेच उमेदवारांची घोषणा करण्यात उशीर होतोय. भाजपनं राष्ट्रवादीला बारामती, रायगड, शिरूर, परभणी, सातारा आणि धाराशिव या सहा जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. यातील सातारा, धाराशिवमध्ये भाजप स्वतःचे उमेदवार देईल. साताऱ्यातून उदयनराजे भोसले तर धाराशिवमधून माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशींना तिकीट देण्याची तयारी भाजपनं केली आहे. परभणीची जागा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना देण्यात येणार आहे. मात्र जानकर स्वतःच्या पक्षाच्या जागेवर लढतील. Bureau report, Maharashtra news twenty four.